डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या कुलगुरूंनी जालन्यातल्या 3 परीक्षा केंद्रांना अचानक भेट दिली. या महाविद्यालयांमध्ये सामूहिक कॉपीचा प्रकार समोर आला. त्यामुळे महाविद्यालयामध्ये सोमवारपासून बैठे पथकाची नियुक्ती करण्यात आली आहे. तर दुसरीकडे परीक्षा संचालकाच्या भेटीत 2 महाविद्यालयामध्ये प्राचार्य सहकेंद्र प्रमुखांशिवायच परीक्षा सुरू असल्याचं दिसून आलं.
या दोन्ही महाविद्यालयांच्या प्राचार्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आल्या आहेत. सध्या विद्यापीठाच्या पदवी, पदव्युत्तर पदवी आणि व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या परीक्षा सुरू आहेत. या परीक्षेदरम्यान अनेक महाविद्यालयांमध्ये कॉपी सर्रास सुरू आहे. कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांनी 3 परीक्षा केंद्रांना तर परीक्षा आणि मूल्यमापन संचालक डॉक्टर बाबासाहेब डोळे यांनी ग्रामीणमधील 2 आणि शहरातील 3 अशा 5 परीक्षा केंद्रांना भेटी दिल्या. पदवी परीक्षा 237 केंद्रांवर, पदव्युत्तर पदवी परीक्षेसाठी 70 तर विविध व्यावसायिक अभ्यासक्रमाची 40 पेक्षा अधिक परीक्षा केंद्रांवर परीक्षा सुरू आहे. परीक्षेत कॉपीचे गैरप्रकार मोठ्या प्रमाणात आढळून येत असल्याचं समोर आलंय. कॉपी प्रकरणांनी कुलगुरूंनी 70 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांवर कारवाईचा बडगा उगारला. विद्यापीठाकडून परीक्षेसाठी केंद्रनिहाय सहकेंद्र प्रमुखांची नेमणूक करण्यात येते. कुलगुरूंनी भेटी दिलेल्या जालन्यातील तीनही केंद्रांवर GCS नसल्याचं आढळून आलं, त्यामुळे त्यांच्यावरही कारवाई केली जाणार आहे.